मुन्सिपल शाळेच्या कामाला सुरुवात, भाजपा कार्यकर्त्यांनी केली कामाची पाहणी. सविस्तर वृत्त असे की काही दिवसापूर्वी शहादा भाजपातर्फे मुन्सिपल शाळेच्या दुरुस्तीच्या विषय घेऊन नगर पालिकेला तक्रार केली होती. सदर तक्रारीची दखल घेत मुन्सिपल शाळेच्या कामाला सुरुवात झाली असून कामाची पाहणी करण्यात आलेले भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे शालेय विद्यार्थिनींनी सह शिक्षकांनी आभार मानले. न्यूज एटीन महाराष्ट्र साठी मुख्य संपादक जगन ठाकरे, शहादा.
माझे नाव आरती संदीप वळवी आहे. मुन्सिपल शाळेत इयत्ता बारावीचे शिक्षण घेत आहे. आम्ही ज्या वर्गात शिक्षण घेत होतो त्या वर्गाचे वरचे प्लास्टर आमच्या अंगावर थोडेफार प्रमाणात पडत होते. आज त्या वर्गाचे प्लास्टर रिपेअर सुरू झाले. आम्ही या शाळेत सर्व विद्यार्थिनी भारतीय जनता पार्टीचे सर्व प पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
मार्च महिन्यामध्ये आम्ही माननीय मुख्य अधिकारी सौ शहादा यांना म्युनिसिपल न्यू शाळेचं निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामध्ये भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून नमूद करण्यात आलं होतं की जी शाळा आहे त्या शाळेचं जी इमारत आहे, विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहात त्या शिक्षणाची जे शैक्षणिक संकुल आहे त्या ठिकाणी त्याचं प्लास्टर अतिशय जीर्ण अवस्थेत झालेलं होतं आणि त्या पिरियडला आम्ही त्यांच्याकडनं मागणी केली होती की तुम्ही तात्काळ त्याला दुरुस्ती करावी. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि आचारसंहिता असल्याने त्या त्या काळामध्ये माननीय मुख्याधिकारी त्या संकुलनाचं दुरुस्तीचं काम करू शकले नाही. त्यानंतर पुन्हा आम्ही मागच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये माननीय मुख्याधिकारी सो शहादा यांना त्या ठिकाणी विचारणा करण्यासाठी गेलो असता त्यांनी सांगितले की येणाऱ्या दहा दिवसानंतर मी त्या शाळेचं संकुलनाचं दुरुस्तीचं काम लवकरच सुरू करणार आहे. तर आज या ठिकाणी आम्ही पाहणी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आले असता या ठिकाणी दुरुस्तीचं कामाला चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. ही इमारत जवळजवळ एकशे दहा वर्ष पूर्ण झालेली इमारत आहे आणि ती इमारत जीर्ण असल्याने मागच्या वेळेस आम्ही ज्या या या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेलो होतो त्यावेळेस येथील विद्यार्थ्यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली होती की शिक्षण घेत असताना आमच्या मनात भीती असते की प्लास्टर केव्हा आमच्या डोक्यावर आदळेल. शिक्षकांनी देखील त्या ठिकाणी नाराजी व्यक्त केली होती की काही शिक्षक तर थोडक्यात बचावले होते.
मुख्याधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीची जी मागणी केली, मागणीला त्यांनी या ठिकाणी न्याय देऊन या संकुलनाचं दुरुस्तीचं या ठिकाणी जे काम सुरू केलं की भारतीय जनता पार्टी मुख्याधि मुख्याधिकाऱ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करते. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्ष म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं पण या ठिकाणी अभि अभिनंदन करतो की त्यांनी या मागणीला मुख्याधिकाऱ्यांकडनं सतत लावून ठेवली ही मागणी आणि त्यांच्या मागणीला या ठिकाणी यश प्राप्त झालं. मी सर्व पदाधिकाऱ्यांचे देखील या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. यासोबत आम्ही मुख्याधिकारी साहेबांना या संकुलनामध्ये, शैक्षणिक संकुलनामध्ये शिक्षकांची या ठिकाणी कमी आहे, म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षक देखील पुरेसे नाहीत शिक्षण शिक्ष शिक्षण देण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी. तर आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांना देखील विनंती पुन्हा करणार आहोत की तुम्ही या ठिकाणी आपल्या नगरपालिकामार्फत शिक्षक भरती देखील या ठिकाणी करून विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्या ठिकाणी पुरेसे शिक्षक त्या ठिकाणी नेमणूक करण्यात येईल, अशी मागणी आम्ही लवकरच करणार आहोत.